नमस्कार. हरे राम हरे राम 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 हरे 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 राम. रामकृष्ण हरी. जय श्रीराम. आज मी प्रभू श्रीरामांवर साध्या आणि सोप्या भाषेत बोलणार आहे. प्रभू श्रीरामांचा जन्म, त्यांचं कुटुंब, त्यांचा वनवास याबद्दल बोलूयात आपण. तर प्रभू श्रीराम हे हिंदू धर्माचे दैवत आहेत. भगवान नारायण आणि विष्णूंचे सातवे अवतार आहेत. वाल्मिकी ऋषींनी रामायण रचले, त्या रामायणाचे ते नायक आहेत. ayodhyeतील सूर्यवंशी सिंहासनाधीश राजा दशरथ आणि त्यांची ज्येष्ठ पत्नी कौशल्या यांचे सुपुत्र आहेत. प्रभू श्रीरामांचा जन्म उत्तर प्रदेशातील ayodhyaमध्ये चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षात नवव्या दिवशी म्हणजे नवमीला प्रभू श्रीरामांचा जन्म झाला. त्याच दिवसाला आपण रामनवमी, रामजन्म असे म्हणतो. वाल्मिकी ऋषींनी रचलेले रामायण हे इतरही भाषेमध्ये रचले गेलेले आहे आणि ते सुप्रसिद्ध देखील झाले आहे. भारताबाहेर इतर देशातही प्रभू श्रीरामांना पूजनीय मानतात आणि तिथेही ते दैवत म्हणून पूजली जातात. त्यातील काही देश म्हणजे इंडोनेशिया, थायलंड या देशात प्रभू श्रीराम हे पूजनीय आहेत. प्रभू श्रीरामांना मिळालेल्या काही उपमा आहेत, त्या सांगते मी तुम्हाला. पुरुषोत्तम, सत्यवचनी, एकपत्नी व्रत, मर्यादा पुरुषोत्तम असे अनेक नावाने त्यांना संबोधिले जाते. <clears throat> प्रभू श्रीरामांनी मर्यादा धर्माचे पालन आणि सर्व मर्यादा काटेकोरपणे पाळल्या म्हणून प्रभू श्रीरामांना मर्यादा पुरुषोत्तम असे म्हणतात. आता आपण जाणून घेऊया प्रभू श्रीरामांच्या कुटुंबाविषयी. सूर्यवंशी राजा दशरथ आणि त्यांची ज्येष्ठ पत्नी कौशल्या यांचे ते पुत्र आहेत. दशरथ राजांना तीन महाराणी होत्या. मोठ्या महाराणी कौशल्या, त्यानंतर सुमित्रा आणि तिसरी महाराणी कैकेयी. दशरथ राजांनी पुत्रप्राप्तीसाठी यज्ञ केला, त्यानंतर त्यांना पुत्रांचा जन्म झाला. दशरथ राजांच्या मोठ्या पत्नी कौशल्या यांच्या पोटी प्रभू श्रीराम जन्माला आले. त्यांचा जन्म सूर्याच्या आशीर्वादापासून झाला. वायूच्या आशीर्वादाने भरताचा जन्म झाला आणि इंद्रदेवाच्या आशीर्वादाने शत्रुघ्नाचा जन्म झाला. भरत आणि शत्रुघ्न हे दशरथ राजांच्या <clears throat> तिसऱ्या महाराणी कैकेयी यांचे सुपुत्र होते. दशरथ राजांच्या दुसऱ्या महाराणी सुमित्रा यांचे पुत्र लक्ष्मण हे आहेत आणि लक्ष्मणाचा जन्म यमदेवाच्या आशीर्वादाने झाला. प्रभू श्रीरामांच्या पत्नीचे नाव सीता असे होते. प्रभू श्रीरामांना एकनिष्ठ असे भक्त मिळाले. त्या भक्ताचं नाव प्रभू हनुमान असं होते. दशरथ राजा जीवन जगत असताना त्यांच्या पत्नी कैकेयी यांनी दोनदा त्यांना वाचवले, म्हणजे त्यांचे रक्षण केले. त्यानंतर दशरथ राजांनी त्यांना दोन वरदान दिले की जीवनाच्या कोणत्याही क्षणी त्या दोन इच्छा दशरथ राजांना वरदान म्हणून मागू शकतात. त्यानंतर कैकेयी राणीची दासी मंथरा हिने बोलण्यातून फसवले कैकेयी राणीला आणि सांगितले की ayodhyaचे राजा नियमाप्रमाणे प्रभू श्रीराम होतील, परंतु तुझा मुलगा भरत हा नाही होणार. त्यावरून कैकेयी राणीने ठरवले, दशरथ राजांना सांगितले की माझी अशी इच्छा आहे की ayodhyaच्या सिंहासनावर माझा पुत्र भरत बसतील आणि राज्य करतील आणि प्रभू श्रीराम हे 14 वर्ष वनवासात जातील. त्याप्रमाणे प्रभू श्रीरामांनी आईवडिलांच्या आज्ञेचे पालन करून प्रभू श्रीराम हे 14 वर्ष वनवासाला गेले. त्यांच्याबरोबर त्यांचे बंधू लक्ष्मण हे देखील वनवासाला गेले. <clears throat> श्रीरामांची पत्नी सीता यांनीही त्यांच्या पतीचे जाणून घेतले की आपणही त्यांच्याबरोबर वनवासात जाणे हेच योग्य ठरेल. त्याप्रमाणे त्यांची पत्नी सीता ही देखील श्रीरामांबरोबर वनवासात निघून गेली. वनवासात असताना प्रभू श्रीरामांना खूप चांगले दैवत <clears throat> आणि भक्त असे हनुमान मिळाले. त्यांनी वेळोवेळी प्रभू श्रीरामांना वनवासात खूप मदत केली. प्रभू श्रीराम वनवासात असताना त्यांची पत्नी सीता हिला रावणाने, अधर्माचा पालन करणारे असे रावण यांनी पळून नेले, सीतेचे हरण केले. त्यानंतर प्रभू श्रीरामांनी हनुमान आणि सुग्रीव अशा वानर जातीच्या महापुरुषांच्या मदतीने <coughs> लंकेस गेले. लंकेस जाताना त्यांनी समुद्रातून पूल बांधून त्यावरून चालून जाऊन लंकेला पोहोचले आणि तिथून रावणाच्या तावडीतून माते सीतेला त्यांनी पुन्हा आणले आणि त्यानंतर प्रभू श्रीराम हे लक्ष्मण, माता सीता यांच्या समवेत ayodhyaला परत गेले. त्यांनी आणि त्यांच्याबरोबर ते जेव्हा वनवासात आले तेव्हा भरत त्यांचे बंधू हे देखील मातेचा आदेश मोडून धुडकावून लावून वनवासात प्रभू श्रीरामांबरोबर आले आणि त्यांच्या पादुका पुन्हा ayodhyaला नेऊन त्या पादुका सिंहासनावर ठेवून त्यांनी 14 वर्ष राज्य केले ayodhyaवर भरतांनी. पण जेव्हा प्रभू श्रीराम हे 14 वर्ष वनवास भोगून जेव्हा पुन्हा ayodhyaला गेले सीतेसह आणि लक्ष्मणासह, तेव्हा भरत राजाने पुन्हा त्यांचे राज्य प्रभू श्रीरामांना स्वाधीन केले आणि आजही भारतामध्ये प्रभू श्रीरामांचे राज्य हे रामराज्य किंवा सुशासनाचे राज्य म्हणून ओळखले जाते. <clears throat> जय श्रीराम.